GD9 maharashtra news, जागा विचारांची, दिशा नव्या महाराष्ट्राची. आपण पाहत आहात GD9 maharashtra news.
एक मराठा, एक मराठा.
मराठा आरक्षणासाठी येवला लासलगावमधून शेकडो कार्यकर्त्यांची मुंबईकडे कूच. एक भाकरी समाजासाठी घेऊन मराठा बांधव शेकडो गाड्या मुंबईच्या दिशेनं रवाना. मराठा आरक्षणाच्या लढ्यासाठी आता ग्रामीण भागातूनही मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद मिळू लागलाय. येवला लासलगाव मतदारसंघातील शेकडो मराठा बांधवांनी आपल्या घरची भाकरी सोबत घेऊन मुंबईकडे प्रस्थान केलंय. आंदोलनासाठी ही मोहीम सकाळपासूनच सुरू झाली असून महामार्गावर घोषणांनी आसमंत दणाणून गेला आहे. एक मराठा लाख मराठा या घोषणांनी नाशिक संभाजीनगर महामार्गावर जोश निर्माण केला असून जय भवानी, जय शिवाजी, मराठा आरक्षण आमच्या हक्काचं आहे अशा घोषणांनी परिसरात आंदोलकांचा उत्साह चांगलाच वाढलेला दिसून येत आहे. GD9 news महाराष्ट्रासाठी गजानन देशमुख, येवला.
आज मनोजदादा जरांगे पाटील मुंबईमध्ये आझाद मैदानावरती पोहोचले. त्यांच्या या लढ्याला बळ देण्यासाठी आम्ही या ठिकाणी येवले लासलगाव मतदारसंघातनं सर्वजण साधारणतः 150 ते 200 गाड्या आत्ता परत काही रेल्वेने व काही काल परवा गेलेले लोक या ठिकाणी आम्ही मुंबईमध्ये जाणार आहोत. माझं या ठिकाणी मराठा समाजासोबतच इतर समाजाला देखील आवाहन आहे की मराठा समाज हा मूळतः क्षत्रिय मराठा समाज आहे, हिंदू समाज आहे. आजपर्यंत ज्या ज्या वेळेस या देशावरती संकट आली त्यावेळेस मराठा समाजाने छातीचा कोट करून या देशासाठी आपले प्राण अर्पण केलेले आहेत. तसेच इथून पुढच्या काळात देखील ज्या छोट्या छोट्या समाजांना असेल किंवा राष्ट्राला ज्या ज्या वेळेस गरज पडेल त्यावेळेस हा मराठा समाजच पुढे येणार आहेत. त्यामुळे या गरजवंत मराठ्यांच्या लढ्याला छोट्या छोट्या समाजांनी, इतर घटकांनी, OBC समाजांनी आपला मोठा भाऊ समजून या लढ्याला त्यांनी पाठबळ द्यावं अशी देखील त्यांना देखील मी विनंती करतो व थांब.
मराठ्यांचे क्रांती सूर्य आदरणीय जरांगे पाटील यांच्या आदेशानुसार येवला लासलगाव मतदारसंघातून एक भाकरी समाजासाठी या त्यांच्या आदेशानुसार इतर कामं करण्यापेक्षा या येवला लासलगाव मतदारसंघातील प्रत्येक भगिनीने प्रत्येक घरातून ते भाकर आपल्या समाज बांधवांसाठी मुंबईसाठी पाठवण्याचं नियोजन या येवला लासलगाव मतदारसंघातील मराठा समाजाबरोबरच इतर समाजाच्याही बांधवांच्या घरातून भाकर या ठिकाणी समाजासाठी देण्यात आलेली आहे. मुंबईमध्ये जरी व्यवस्था झाली नसली तरी येवला लासलगाव मतदारसंघातील प्रत्येक मराठा तरुण, त्याचं कुटुंब या मुंबईमध्ये गेलेल्या मराठ्यांना त्या ठिकाणी भाकरी पुरवण्याचं काम या ठिकाणी करणार आहे. या येवला लासलगाव मतदारसंघातून कालपासून 15 ते 20 टेम्पो, काही ट्रक आणि गाड्या भरून या ठिकाणी एक भाकरी समाजासाठी हा उपक्रम राबवण्यात येत आहे. त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद या ठिकाणी लाभलेला आहे. जोपर्यंत जरांगे पाटील सांगत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी निघालेला समाज मुंबईमधून परत येणार नाही. विजय गुलाल घेऊनच या मतदारसंघामध्ये परत येऊ हा आशावाद आम्ही मनोज जरांगे पाटलांच्या वतीने या ठिकाणी व्यक्त करतो. आणि या ठिकाणाहून येवला लासलगाव मतदारसंघातून हजारो तरुण या ठिकाणी निघाले आहेत.